नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसलेली मालण म्हणते की माय आणि मायशिवाय maher हे अपूर्ण आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईसारखं प्रेम ह्या जगात आपल्याला कोणीच करू शकत नाही. कधी तुम्ही आईशिवाय माहेरी जाऊन बघा. आई जर माहेरात नसेल तर तुम्हाला निस्वार्थ प्रेम करणारी व्यक्ती मिळणं हे माहेरात कठीण आहे. म्हणजेच भाऊ भाऊजाई हे आपल्यावर प्रेम करत नाही असं नाही, पण आईसारखी माया ही त्यांना येणारच नाही. प्रत्येकाची आई असते तोपर्यंत त्यानं maher हे जगून घ्यायला पाहिजे. आई वडील आहेत तोपर्यंत माहेराचा आनंद हा लुटून घ्या. माय माय करू माय उनी तोंड भरी, अमृत नाझिरा पाणी पिनू भरी भरी. सुखले सर्वाजनी दुखले व माय लढे, दुखले व माय लढेन बाप वैदुन्या पाया पडे. पत्र से टाकू पत्र न माले उत्तर देईना, पाटणा बंधू राजा माले भेटी का जाईना. दयन मी दऊ धवी जीवारी पिवया गऊ, मना घर पावना चांद सुरव्या दोन्ही भाऊ. माय माय करू माय चवदार तण, 9 महिना करी तिनी गर्भाणी जतन. बाप मनावडन माय तुळशीनी मंजुडी, दोन्ही तीर्थन नाव लेतन गंगा भीमान्या अंगोडी. दूरतून देखू भाऊ दादाना संसार, पीतयाण्या उतरणी राम सीताना अवतार. मना माहेरन्या गली गली माव हौका सार, भावजई बरे चुडान लेकाला रामणा चार.
उंडायान ऊन खडा रुतस पायले. न दारी लोटीनी दारी लागतीस डोयाले. बाप कसा म्हणे लेक हरभराणी दाय. मी जन्म देवाना अधिकारी तू ना दैवाले करू काय. कपायनी पाटी जशी चंदननी खाप. परण्यात लेकी दैव आगाडी कोणी दाख. राजमा राज लागे बाई पिताना राजले. उगना सुरव्या आबायमा ऊन पडस बाजूले. अंधारी खोलीमा दिवा बयस कसतो.